नमस्कार मंडळी, मी शुभांगी तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी घेऊन आली आहे खास महाशिवरात्री स्पेशल उखाणे. लवकरच महाशिवरात्री येत आहे, त्यामुळे शिवमय उखाणे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला उखाणे आवडले तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग उखाणे सुरू करूया. उखाणा एक. भोळ्या शंकराला बेलाची आवड. भोळ्या शंकराला बेलाची आवड, रावांची पती म्हणून केली मी निवड. उखाणा दोन. देवांचे देव महादेव पार्वती त्यांची संगिनी. देवांचे देव महादेव पार्वती त्यांची संगिनी, रावांचे नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी. उखाणा तीन. महाशिवरात्रीचा दिवस म्हणजे शिवपार्वतीचा ध्यास. महाशिवरात्रीचा दिवस म्हणजे शिवपार्वतीचा ध्यास, रावांसाठी केला आज शिवरात्रीचा उपवास. उखाणा चार. शंकराची आहे साधी भोळी सेवा. शंकराची आहे साधी भोळी सेवा, रावांचं नाव घेते नीट लक्षात ठेवा. उखाणा पाच. कैलास पर्वतावर शिवपार्वतीची जोडी. कैलास पर्वतावर शिवपार्वतीची जोडी, रावांच्या सोबतीने आयुष्याला आली गोडी. उखाणा सहा. नंदीवर शोभे महादेव पार्वतीचा जोडा. नंदीवर शोभे महादेव पार्वतीचा जोडा, रावांचं नाव घेते आता तरी वाट सोडा. उखाणा सात. महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून. महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, रावांचे नाव घेते तुमचा मान राखून. उखाणा आठ. शंकर पार्वतीची छान आहे जोडी. शंकर पार्वतीची छान आहे जोडी, रावांचे नाव घेते मला आहे संसाराची गोडी. उखाणा नऊ. महादेवाच्या पिंडीवर नागदेवाची सावली. महादेवाच्या पिंडीवर नागदेवाची सावली, रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. उखाणा दहा. सोमवार आहे शंकराचा वार. सोमवार आहे शंकराचा वार, रावांसोबत करते संसाराची नौका पार.
मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि मी आशा करते की तुम्हाला हे उखाणे नक्कीच आवडले असतील आणि जर उखाणे आवडले असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. लवकरच भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.